फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
मला जे सत्य आहे तेच मी आयुष्यभर जोपासलं. प्रामाणिकपणाची कास कधी सोडली नाही. जिथं जिथं कारभार केला तिथं भ्रष्टाचाराला श्वास कधी घेऊ दिला नाही. सामान्य माणसाचं हित जिथं आहे त्या बाजूने उभा राहण्याचं काम केलं. मला साखर कारखाना काढल्याशिवाय पर्याय नव्हता. माझ्या अन्नपूर्णा योजना ज्याच्यावर जवळजवळ 1 लाख टन ऊस आहे, ती डोंगराळ भागामध्ये ही योजना काढली, कर्ज काढून काढली, ती कर्जमुक्त केली. उसाला ऊस उचलायला भयंकर मोठ्या प्रमाणात सगळ्यांचा मला त्रास व्हायचा. मुश्रीफांचा कारखाना एक सोडला तर बाकी सगळे कारखाने हे आमच्या विरोधातले, कुठेही यश मिळेल. शेवटी माझ्या काही संचालकांनी सांगितलं की मला ते मुश्रीफ साहेबांना आपण विचारू बघूया. आता अडला हरी काय करणार, कुठं जाणार, जाऊ शकत नव्हता, सगळीकडे जाऊन जाऊन थकल्याला. मग म्हणलं जावा मुश्रीफ साहेबांना जाऊन भेटून या. आणि मग त्यांनी भेटल्यानंतर त्यांनी पहिल्याच भेटीत सांगितलं जरूर मी मदत करायला तयार. आणि त्याप्रमाणे त्यांनी मदत केल्यामुळं आमचा अन्नपूर्णा कारखाना उभा राहिला पाहिजे. परंतु इथपर्यंत पोहोचण्यामध्ये जे सगळ्यात मोठं जर श्रेय कुणाला द्यायचं झालं या महाराष्ट्र राज्यामध्ये तर ते नामदार मुश्रीफांना द्यायला पाहिजे. कारण माझ्या विरोधात असताना सुद्धा त्यांनी मला हा कारखाना उभा करायला मदत केली. अजूनही त्यांच्या मदतीशिवाय आमचा कारखाना चालू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि मी नामदार मुश्रीफांना माझ्या कारखान्याला निव्वळ मदत केली म्हणून मी पाठिंबा दिला नाही, परंतु ह्या सर्व गुणांना संपन्न असलेला आमचा मित्र आहे आणि म्हणूनच त्यांना आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. कारण गरिबाच्या बाजूने सत्ता उभी करायचं सामर्थ्य हे केवळ आणि केवळ नामदार मुश्रीफांच्या मध्ये आहे. आणि मी भाजपमध्ये प्रवेश करायचा केलेला आहे. त्याचं कारण ज्या दिशेनं देश चाललाय, ज्या दिशेनं मार्गक्रमण चाललंय मोदीजींचं आणि या भारतीय जनता पार्टीचं, हे बघून अतिशय समाधान वाटतं. आणि म्हणून या देशाच्या प्रगतीमध्ये आपण एक खारीचा वाटा तरी उचलला पाहिजे. मी कुठल्याही पद मागितलेलं नाही, कुठल्याही निवडणुकीला मी उभा राहणार नाही, कुठलीही व्यक्तिगत महत्वाकांक्षा माझी नाही, कुठलीही अपेक्षा नाही, कुठं महामंडळाची मागितलेलं नाही, काही मागितलेलं नाही आणि मागणार बी नाही आणि आणून दिलं तरी घेणार. या ठिकाणी अनेक प्रकारचे लोक जन्माला येतात, आपलं जीवन जगून ते निघून जातात. आपल्या भावेश्वरीच्या प्रांगणामध्ये बोलत असताना मला जे सत्य आहे तेच मी आयुष्यभर जोपासलं.
प्रामाणिकपणाची कास कधी सोडली नाही. जिथं जिथं कारभार केला तिथं भ्रष्टाचाराला श्वास कधी घेऊ दिला नाही. सामान्य माणसाचं हित जिथं आहे त्या बाजूने उभा राहण्याचं काम केलं. आणि हे सगळं करत असताना मुश्रीफांच्या बरोबर 25-30 वर्ष सातत्यानं उभ्यानं संघर्ष करत राहिले. परंतु एक गोष्ट घडली की मला साखर कारखाना काढल्याशिवाय पर्याय नव्हता. माझ्या अन्नपूर्णा योजना ज्याच्यावर जवळजवळ 1 लाख टन ऊस आहे, ती डोंगराळ भागामध्ये ही योजना काढली, कर्ज काढून काढली, ती कर्जमुक्त केली आणि ही कर्जमुक्त करून डिव्हिडंड देऊन सगळे लोक आमचे सुखी झाले, सगळे सिमेंट कॉन्क्रीटच्या घरात राहायला लागले. पूर्वी एवढ्या एवढ्याच्या पूर्वी म्हशी असायच्या, आता एवढ्या एवढ्या दांडग्या म्हशी गावात आल्या, गाई आल्या. 10,000 लिटरच्या वर दुधाचं उत्पादन एकेका गावामध्ये होते. आणि एवढी सगळी प्रगती झाल्यानंतर उसाला ऊस उचलायला भयंकर मोठ्या प्रमाणात सगळ्यांचा मला त्रास व्हायचा. मुश्रीफांचा कारखाना एक सोडला तर बाकी सगळे कारखाने हे आमच्या विरोधातले. मुश्रीफांचा कारखाना अलीकडे आमच्या बाजूचा, आणि हे सगळे कारखाने विरोधी असल्यामुळं ऊस आम्हाला कुठं घालायचा, आमच्या मुलांना नोकऱ्या नव्हत्या, ट्रॅक्टरला काम नव्हतं, बैलगाड्यांना काम नव्हतं, कवठे महांकाळपर्यंत लोक जायचे रोजगारासाठी. आणि मग कुठं ना कुठं तरी ह्याच्यामध्ये सुधारणा व्हावी म्हणून नवीन टेक्नॉलॉजी निघाल्यानंतर मी एक 4-5 वर्ष प्रयत्न केला, अनेक बँकेच्या दारामध्ये जाऊन कुठेही यश मिळेना. शेवटी माझ्या काही संचालकांनी सांगितलं की मला ते मुश्रीफ साहेबांना आपण विचारून बघूया. आता अडला हरी काय करणार, कुठं जाणार, जाऊ शकत नव्हता, सगळीकडे जाऊन जाऊन थकल्याला. मग म्हणलं जावा मुश्रीफ साहेबांना जाऊन भेटून या. आणि मग त्यांनी भेटल्यानंतर त्यांनी पहिल्याच भेटीत सांगितलं जरूर मी मदत करायला तयार. आणि त्याप्रमाणे त्यांनी मदत केल्यामुळं आमचा अन्नपूर्णा कारखाना उभा राहिला माझ्याकडे. आणि हा कारखाना उभा राहिला, ह्याच्यामधल्या बारकावे मला फारशी माहिती नव्हती. अजितदादा आलेले त्यावेळेला त्यांनी सांगितलं कारखान्यावर की ह्या तुमच्या एवढ्या कारखाने हे यशस्वी होत नाहीत. या आम्हाला वाटलं आमची काटकसर आहे, आमचं सातत्य आहे, आमचा प्रामाणिकपणा आहे, यशस्वी होणारच. पण ते होईना कुठं ते साधना. आणि मग आमच्या लक्षात आलं की 2.5 लाखाच्या वर कृषी केल्याशिवाय हा कारखाना यशस्वी होणार नाही. आणि म्हणून यंदा आम्ही तसं करायचा निर्धार केलेला आहे.
परंतु इथपर्यंत पोहोचण्यामध्ये जे सगळ्यात मोठं जर श्रेय कुणाला द्यायचं झालं या महाराष्ट्र राज्यामध्ये तर ते नामदार मुश्रीफांना द्यायला पाहिजे. कारण माझ्या विरोधात असताना सुद्धा त्यांनी मला हा कारखाना उभा करायला मदत केली. अजूनही त्यांच्या मदतीशिवाय आमचा कारखाना चालू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि हा कारखाना निश्चितपणाने एक दिवस नावारूपाला आणायचं या तळमळीनं मी सुद्धा त्याच्यामध्ये प्रयत्नशील आहे आणि हा कारखाना निश्चितपणानं आम्ही यशस्वी करू याची मला खात्री आहे. मी आमचा डोंगराळ भागच आहे आपल्यासारखा, जरासा तुमच्यापेक्षा बरा, आणि दूधगंगा नदीपासून जवळ असल्यामुळं मी योजना केली. योजना करत असताना मला बऱ्याच लोकांनी खुळ्यात काढलं, म्हणजे गावाच्या गाव हे बुडविणार म्हणायचे. आम्ही आमच्या जमिनीवर कर्ज काढले, पाणी परवाने मिळवले आणि स्कीम उभी केली. मुश्रीफ साहेबांना मी पाठिंबा देताना त्यांना एक विनंती केली होती की शाश्वत विकास पाहिजे. रस्ते बांधणे ते काम महत्वाचंच आहे. रस्ते बांधणं, शाळा बांधणं, दवाखाने बांधणं, गटारी करणं, आरोग्याच्या सेवा पुरवणं, लोकांना त्यात लाडकी बहीण योजनेसारखे लाभ देणं, तुमच्या परित्यक्ता भगिनींना पेन्शन देणं, आबालवृद्धांना पेन्शन देणं, ही सगळी कामं अतिशय महत्वाची आहेत. परंतु स्वबळावर सुखी व्हायचं झालं तर शेतीला पाणी पाहिजे. आणि म्हणून मी मुश्रीफ साहेबांना विनंती केली होती की तीन योजना या ठिकाणी आज करणं गरजेचं आहे. एक अर्जुनीची योजना, अर्जुनी गावाला, दुसरी कर्जुनेच्या तलावामध्ये पाणी पाडणं आणि तिसरं तुमच्या इकडं पाणी आणणं. आणि मुश्रीफ साहेबांनी ते मोठ्या मनानं ते मान्य केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांचा पाठपुरावा चालू आहे. म्हणजे नुसतं सांगितलं निवडणुकीपुरतं ऐकलं आणि इकडनं ऐकलं इकडनं सोडून दिलं असं नाही, परंतु त्यांचा त्या दृष्टीनं पाठपुरावा चालू आहे. आणि ते निश्चितपणानं माझ्या भगिनींनी ज्यांनी सुरुवातीला भाषण केलं, तुमची इच्छा निश्चितपणानं तुमचे नामदार मुश्रीफ हे पूर्ण करतील ही मी तुम्हाला खात्री देतो. कारण काय आहे की एखादी गोष्ट मनावर घेतली, मी नेहमी म्हणतो सत्ता ही लोककल्याणाकरता आहे, लोक हे सत्तेचे मालक आहेत आणि त्याचा वापर हा दीन दलित उपेक्षित गोर गरीब जनसामान्य माणसासाठी या सत्तेचा उपयोग व्हायला पाहिजे. दुःख, दारिद्र्य, उपेक्षा, अंधश्रद्धा, गरिबी याचा नष्टाव व्हायला पाहिजे आणि ह्याच्या नष्टावासाठी सत्तेचा आधार घ्यायला पाहिजे, हे मी नेहमी आयुष्यभर मानत आलो.
आणि मी नामदार मुश्रीफांना माझ्या कारखान्याला निव्वळ मदत केली म्हणून मी पाठिंबा दिला नाही, परंतु ह्या सर्व गुणांना संपन्न असलेला आमचा मित्र आहे आणि म्हणूनच त्यांना मी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. कारण गरिबाच्या बाजूने सत्ता उभी करायचं सामर्थ्य हे केवळ आणि केवळ नामदार मुश्रीफांच्या मध्ये आहे, हे या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे. माझ्या मित्रांनो, खूप खूप वेळ झालाय, बोलण्यासारखं खूप आहे आणि त्यांची नैसर्गिक तब्येत ही खूप चांगली आहे, अशीच चांगली राहो आणि खूप त्यांच्या हातनं चांगली कामं भविष्यामध्ये हो, लोकांचं कल्याण हो. परंतु साहेब, माझी काय लागेल तिथं मदत घ्या, परंतु या ठिकाणी पाण्याची जी मागणी या ठिकाणी केलेली आहे, सूर्याजीरावांच्या विहिरीवर आता अवलंबून राहून चालणार नाही. आपल्याला सूर्याजीरावांनी जे औदार्य पूर्वी दाखवलं, हे औदार्य आता पाईपमधनं पाणी आणून पाडून ह्या शेती हिरव्यागार केल्याशिवाय साहेब आपल्याला गत्यंतर नाही आणि ते आपण करावं एवढी भावेश्वरीचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना मनपूर्वक सदिच्छा, भावेश्वरीनं सामर्थ्य द्यावं तुम्हाला आणि मुश्रीफ साहेबांना की लवकरात लवकर इथं पाणी यावं अशा दृष्टीचं सामर्थ्य त्यांना द्यावं आणि ते सामर्थ्य निर्माण करण्याची त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये सुद्धा धमक आहे आणि त्या धमकीच्या जोरावर नक्कीच इथला तुमचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ते सोडवतील आणि त्याला लागणारं सगळं सहकार्य. मला खूप ज्ञान आहे इरिगेशन बद्दल, खूप ज्ञान आहे लिफ्ट बद्दल, पाण्याच्या बिहेवियर बद्दल चांगलं ज्ञान आहे. हे सगळं मी त्यांना मदत करीन मुश्रीफ साहेबांना. आणि मी भाजपमध्ये प्रवेश करायचं केलेला आहे, त्याचं कारण ज्या दिशेनं देश चाललाय, ज्या दिशेनं मार्गक्रमण चाललंय मोदीजींचं आणि या भारतीय जनता पार्टीचं, हे बघून अतिशय समाधान वाटतं. पूर्वी आपण अवलंबून असायचं इतर देशांवर शस्त्रास्त्रासाठी, आपले इंडियन ऑर्डनन्स फॅक्टरी मध्ये व्हायचं ते सबस्टँडर्ड मशीन, सगळे अम्युनिशन, बंदुका सगळं तयार व्हायचं. वर्ल्ड वॉर 2 मधल्या बंदुका रिनोव्हेट करून आपण आपल्या सैनिकांना द्यायचं. हे सगळे दिवस होते या देशामध्ये. आज ब्रह्मोस सारखी मिसाईल ही आर्मेनियासारख्या देशाला मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करावा लागला आपला देश. दुसऱ्या ज्या ह्याच्या क्रूज मिसाईल्स आहेत, ह्या मिसाईल देण्याचं काम आर्मेनियानं मागणी केलेली आहे, त्या सुद्धा देण्याचं काम आपला भारत देश करेल. आणि अतिशय जबाबदारीनं 20-20, 30-30, 40-40 वर्ष जरी ही शस्त्रास्त्र बिनवापराची राहिली तरी ती एवढ्या दर्जाची बनवा लागले की जगामध्ये आपल्या सगळ्या गोष्टींना, प्रत्येक गोष्टीला मागणी आहे, मान्यता आहे. आणि म्हणून या देशाच्या प्रगतीमध्ये आपण एक खारीचा वाटा तरी उचलला पाहिजे, ह्या उद्देशानं माझ्या कार्यकर्त्यांच्या सह या दिशेनं वाटचाल करायची म्हणून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. मी कुठल्याही पद मागितलेलं नाही, कुठल्याही निवडणुकीला मी उभा राहणार नाही, कुठलीही व्यक्तिगत महत्वाकांक्षा माझी नाही. फक्त आता ज्या संस्था आहेत त्या चांगल्या चालवणे, त्या सुस्थितीत आणणे आणि भविष्यातल्या आमच्या कार्यकर्त्यांच्या पिढीला त्याचा आधार निर्माण करून देणे, कार्यकर्त्यांच्या उन्नतीसाठी जे काय मिळेल ते कार्यकर्त्यांना देणे, एवढ्यासाठी माझ्या मित्रांनो मी हा पक्षप्रवेश केलाय. व्यक्तिगत महत्वाकांक्षा आपल्या काहीही नाही, कुठलीही अपेक्षा नाही, कुठं महामंडळाची मागितले नाही, काही मागितले नाही आणि मागणार बी नाही आणि आणून दिलं तरी घेणार नाही. कारण जे काही मिळेल त्याच्यावर न्याय दिला पाहिजे, जसं मुश्रीफ साहेब देतात तसं. आणि ते न्याय देण्याची माझी मानसिकता आता नाही आहे. ह्या संस्था मला स्टेबल करायच्या आहेत आणि त्यामुळं ह्याच्यासाठी उर्वरित आयुष्य मी खर्च करीन. आपल्या सर्वांना भेटून खूप आनंद झाला. आपल्या सर्वांना सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद बाबा. आणि आपल्या भाजप.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.